हाय यूट्यूब फॅमिली, welcome आहे तुमचं लाईव्हमध्ये. या आपल्या लाईव्हमध्ये, अर्चना लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या पटापट पटापट.
अरे, आज रमाई जयंती, तिने रमाबाईचे गाणे काढले.
चाय पाणी झाली का सगळ्यांची? माहिती आहे आम्हाला. या लवकर लवकर लाईव्हमध्ये, लाईक कमेंट करा. चाय पाणी झाली का सगळ्यांची? नक्की सांगा. 4 वाजलेत आता, चाय पाणी झाली असेल सगळ्यांची. चला लवकर लवकर, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर. 1 मिनिट झालाय लाईव्ह चालू करून. या पटापट पटापट, लाईक करा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा. चाय पाणी झाली का सगळ्यांची? नक्कीच सांगा सगळ्यांनी. आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं welcome आहे. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं welcome आहे. लाईक डन करा. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. लाईक डन, thank you दादा. जय भीम ताई. तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम दादा. Welcome आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. चाय पाणी झाली का तुमची? या लवकर लवकर. सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये welcome आहे. यूट्यूब फॅमिली, आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सर्वांनी आणि लवकर लवकर या लाईव्हमध्ये. जय भीम, जय शिवराय ताई.
कोण आहे?
अरे बाप्पा, चला लवकर लवकर. तुम्हाला पण दादा जय भीम, क्रांतिकारी जय शिवराय ताई. तुम्हाला पण दादा. लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सर्वांनी. Welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा सगळ्यांनी. चाय पाणी झाली का? आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
तनुजा ताई लय दिवस यायला लागल्यात आपण लाईव्हला.
या लवकर लवकर. आ?
तनुजा ताई ती, दादा नाही.
तनुजा ताई.
हं.
सॉरी, मला वाटलं दादाच आहे. तनुजा ताई, welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर, लाईव्ह चालू करून 2 मिनिटं झालेत बरं का. अमोल सोनवणे दादा, welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. अमोल दादा, सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम. या लवकर, लाईक करा. चाय पाणी झाली का अमोल दादा? ताई, तुमची चाय पाणी झाली का सांगा आणि लाईक करा सगळ्यांनी फटाफट फटाफट.
आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे. या लवकर लवकर, लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. तुमचं सर्वांचंच पुन्हा माझ्या लाईव्ह मध्ये welcome आहे. पटापट या, लाईक कमेंट करा सर्वांनी. चाय पाणी झाली का सांगा बरं. अमोल दादा, चाय पाणी झाली का तुमची? बाकी सगळ्यांचं काय चाललंय? ताई नमस्ते. तनुजा ताई नमस्ते. आत्ताच ड्युटीवरून आलो आहे. बरं का, तुम्ही आत्ताच ड्युटीहून आलात का? बरं बरं. तर जेवण बिवण करून घ्या, ड्युटीहून आलात तुम्ही तर. यानंतर आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. या लवकर लवकर, लाईक करा, लाईक करा दादा, लाईक डन करा सगळ्यांनी. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. चाय पाणी झाली का सगळ्यांची? ताई, चहा घेत नाही मी, कॉफी घेतो 5:30 वाजता. 5:30 वाजता आहे. अमोल दादा नमस्कार. बरं बरं अमोल दादा, तुम्ही कॉफी घेता का? बरं बरं, चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये पटापट. अमोल दादा, बाकी काय चाललंय? लाईक कमेंट करा सर्वांनी आणि आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं welcome आहे. या लवकर लवकर, आपला लाईव्ह चालू झालेला आहे, पटापट या.
जय भीम तुम्हाला पण
हाय हाय तुम्हाला पण. ताई, मी 1 वाजता जेवण करतो आहे. बरं बरं, तुम्ही 1 वाजता जेवण करतात म्हणजे तुमचं जेवण झालंय आता. अमोल दादा, आता तब्येत कशी आहे? अमोल दादा, तुमची तब्येत खराब होती? आपल्या लाईव्हला तुम्ही रोज येतात, पण काय सांगितलं नाही तुम्ही तब्येत खराब होती म्हणून. तब्येतीची काळजी घ्या, डॉक्टरकडे जाऊन या. तनुजा ताई, बरी आहे तब्येत, 50 पाया बरा झाला आहे. 50% बरी झाली आहे तुमची तब्येत. तर चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा सर्वांनी. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सांभाळून जा जा ड्युटीवर. हो हो, सांभाळून जा जा ड्युटीवर. लई घाई गडबड करायची नाही, व्यवस्थित जायचं, व्यवस्थित यायचं. गाड्या बघायच्या, गाड्या इकडं तिकडं बघायच्या आणि मग जायचं. चला लवकर. बरं अमोल दादा, आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असताना तर चॅनलला सब करा. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी आणि लाईक करा. लाईक लाईक येत नाही तुमची, लाईक करा. हाय हाय दादा, तुम्हाला पण welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा. तुमची चाय पाणी झाली का सांगा. 4:30 वाजायला लागलेत आता, 4 4:30. आता जेवणाचा काय टाइमच नाहीये, चाय पिण्याचा टाइम आहे. लाईक डन करा सर्वांनी पटापट.
आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच welcome आहे. या लवकर लवकर, लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सर्वांनी. टाइम माझा मकर संक्रांती दिवशी 5:30 वाजता ॲक्सिडेंट झाला होता आहे. टू व्हीलर स्लिप झाली होती. ऑपरेशन झाले आहे. माझ्या पायाचे 2 रॉड टाकले आहेत. हो, मला सांगितलं होतं तुम्ही त्या दिवशी पण. संक्रांतीच्या दिवशी तुमचं ऍक्सिडेंट झालं. त्याच्यामुळंच मी पण लाईव्ह मध्ये सगळ्यांना सांगते, कामाला जाताना सगळ्यांनी सांभाळून जा, व्यवस्थित जा.
कोणाचा ॲक्सिडेंट झाला?
अमोल दादाचं.
कस काय?
संक्रांतीच्या दिवशी त्यांचा ऍक्सिडेंट झाला आणि पायामध्ये रॉड टाकले.
बाबा बाबा.
आता गाडी चालवता का अमोल दादा? हो, गाडी बिडी चालवताना सांभाळून गाडी चालवा बरं का. एवढी काय कामाला जायची घाई नाही करायची. हाय ताई. हाय तुम्हाला पण दादा. ताई, 4:30 वाजून गेले आहेत. आ?
वाजले 4:30.
आत्ता वाजलेत एवढ्यात. एवढ्यातच वाजलेत 4:30. चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सर्वांनी. Welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. हाय ताई. दादा हाय तुम्हाला पण. लाईक केलं नसेल तर लाईक करा कमेंट बॉक्समध्ये आणि मराठीमध्ये कमेंट करा, नक्की तुम्हाला रिप्लाय मिळेल. तुम्ही इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. प्रतीक्षा ताई, प्रतीक्षा ताई आहेत का? प्रतीक्षा ताई, welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
हाय ताई, त्या प्रतीक्षा ताई.
हा?
तुला हाय म्हणजे त्या प्रतीक्षा ताई.
हा ना, प्रतीक्षा ताई, हाय तुम्हाला पण. इंग्लिश मला येत नाही, त्यासाठी मी नाव घेतलं नाही बरं का कोणाचं. पण आता त्या ताईंनी नाव घेतले म्हणून मी ओळखलं की प्रतीक्षा ताईच आहे त्या. तुमचं welcome आहे माझ्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा सर्वांनी. चाय पाणी झाली का सगळ्यांची? नक्कीच सांगा आणि या लवकर लवकर. मग अमोल दादा, आता बरं आहे का तुमचं पायाचं? ताई गाडी चालवत नाही, ड्रायव्हर आहे सोबत आहे. बरं बरं, तुम्ही आता गाडी चालवायची सोडून दिली. मग आता गाडी चालवताना सांभाळून चालवायची. थोडा उशीर झाला तरी चालेल, पण पुढं बघून गाडी चालवायची व्यवस्थित. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. प्रतीक्षाताई गेल्या का? आहेत.
चला लवकर. गेले बाबा आपल्या live YouTube family. Like comment करा सर्वांनी या आपल्या लाईव्ह मध्ये. Welcome आहे सगळ्यांचं. जेवण झालं का सांगा, चाय पाणी झाली का सांगा, या लवकर लवकर. आपल्या लाईव्ह तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सर्वांनी. कशा आहात? मी खूप मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? प्रमोद दादा, प्रमोद दादा आहेत का प्रल्हाद दादा आहेत? लाईक करा, लाईक करा. चाय पाणी झाली का दादा तुमची? लाईक कमेंट करा सर्वांनी या लाईव्ह मध्ये. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं welcome आहे, स्वागत आहे. या पटकन. प्रमोद वाघमारे, ओके ओके समजलं. प्रमोद वाघमारे. प्रमोद दादा तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. चाय पाणी झाली का? ताई 22 दिवसाच्या नंतर आज ड्युटीवरती गेलो होतो. अच्छा, म्हणजे तुम्ही जसं तुमच्या पायामध्ये रॉड टाकलाय त्या तेव्हापासून तुम्ही घरीच आहेत. चालेल, ठीक आहे. तब्येतीची काळजी घ्या. हो प्रमोद दादा welcome आहे तुमचं. चाय पाणी झाली तुमची? लाईक केलं नसेल तर लाईक करा आपल्या लाईव्हला. लाईक करा सर्वांनी. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे. लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या पटापट. <coughs> लगेच करतो. हो हो करा. आणि आपण व्हिडिओ टाकलेले नक्की जाऊन बघायचे प्रयत्न करा सर्वांनी. ताई मी 2 नंबरचे लाईक केले होते होते आहे. बरं बरं, चालेल चालेल. केलं लाईक, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल प्रमोद दादा. मग बाकी काय चाललंय सगळ्यांचं? या लवकर लवकर लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा सर्वांनी. काय झालं मग?
कोणी दिसत नाही तुम्हाला, लय जण येतात.
अहो 3:45 ला बसले होते मी, आता 4:30 वाजले.
लाईव्ह स्टार्टिंगला कोणी आलं ना ती लाईव्ह नाही चालवायची.
लाईक कमेंट करा सर्वांनी. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. उस्मानाबाद. हो, तुम्ही त्या दिवशी पण बोलले होते, तुम्ही माझा लाईव्ह उस्मानाबादून बघताय, त्यासाठी धन्यवाद दादा. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. प्रमोद दादा, धाराशिव मधून कुठून तुम्ही बोलत आहे? अच्छा, प्रमोद दादा, धाराशिव मधून कुठून तुम्ही बोलत आहेत? अमोल दादाला सांगा प्रमोद दादा. चला लवकर लवकर या बाकीचे सगळेजण लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा सर्वांनी, या लवकर लवकर. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. जाऊ नका लाईव्ह सोडून, या पटापट पटापट. लाईक कमेंट करा. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं welcome आहे. लाईव्ह मध्ये नवीन कोणी असेल तर चॅनलला सब करून ठेवा. काय बघायला तो? आ काय?
ते तिचा लाईव्ह बघू लागलो लागलं ते एकदम म्हणते ना, तू मटण नाही खात काय बुवा? आम्ही तर खातो बुवा मटण.
डिंग डिंग सळ डिंगसळ. प्रमोद दादा, रिप्लाय द्या, लाईव्ह वरती असेल तुम्ही. हो प्रमोद दादा, रिप्लाय द्या. अमोल दादाला रिप्लाय द्या, तुम्ही कुठून बोलताय म्हणून. अमोल दादाने तुम्हाला कमेंट टाकली बघा. प्रमोद दादा, धाराशिव मधून कुठून तुम्ही बोलत आहेत? नक्कीच त्यांना रिप्लाय द्या, ते बोलतायत तुम्हाला. बाकी या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी फटाफट लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सर्वांनी. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपला लाईव्हचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. हो, मला माहिती आहे. डिकसळ कळंबच्या जवळ आहे. चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा फटाफट सर्वांनी. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा, पटापट या. या बरं लवकर लवकर युट्यूब फॅमिली.
प्रमोद दादा, मी कळंबमध्ये ड्युटी केली आहे. डिकसळ, तालुका कळंब, जिल्हा नाही, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा फटाफट सर्वांनी. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा सर्वांनी लवकर लवकर. हाय हाय दादा, welcome आहे तुमचं लाईव्ह मध्ये आपल्या. लाईक करा. आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक केलं नसेल तर लाईक डन करा लवकर लवकर. प्रमोद दादा, मी लाईट इंजिनियर आहे.
60-61 लाईव्ह.
अमोल भाऊ कुठे गेले होते? चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये आपल्या. पटापट लाईक करा, कमेंट करा. ती बघा ना कशी घाबरून आली. हाय हाय तुम्हाला पण हाय. लाईक करा, लाईक सर्वांनी. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं welcome आहे. लाईक डन करा पटापट. आपल्या लाईव्हला आता नवीन नवीन आलेले आहेत. लाईक डन करा सर्वांनी. मोबाईलच्या स्क्रीनवर टच करा. विक्रम शहरामध्येच होतो, आता नागपूरला ड्युटी करतो आहे. चला लवकर लवकर लाईक कमेंट करा सर्वांनी. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करा आणि या पटापट पटापट, जाऊ नका कुणीच. लाईक डन केल्याबद्दल thank you. ताई, कुठे राहतेस तू? मी ठाण्यामध्ये राहते. आपला लाईव्ह ठाण्याहून चालू आहे. तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक केलं नसेल तर लाईक डन करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चहा पाणी झाली का सगळ्यांची? प्रमोद दादा, मी कळंबमधून नागपूरला ड्युटी घेतली आहे. प्रमोद दादा, अमोल दादा बघा काय बोलतायत. चला लवकर लवकर या बाकीचे सर्वांनी या आपल्या लाईव्ह मध्ये. Welcome आहे सगळ्यांचं. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा कमेंट करून. हो का? या लवकर लवकर.
चला पटापट पटापट या लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा. मी पुण्यातून बघतोय लाईव्ह. Thank you दादा, धन्यवाद. पुण्याहून तुम्ही माझा लाईव्ह बघताय त्यासाठी धन्यवाद. आपल्या चॅनलला सब करून ठेवा. चाय पाणी झाली का सगळ्यांची? आमचे झाले, तुमचे झाले का चहा पाणी? नाही झाले अजून चहा पाणी आमचे. चहा पाणी करायचं आहे. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईक कमेंट करा सर्वांनी. लाईव्ह मध्ये welcome आहे सगळ्यांचं, या पटापट पटापट. प्रमोद दादा, मी कळंब ड्युटी परत घेणार. हो अमोल दादा वापस घेणार आहेत बघा, ड्युटी वापस घेणार आहेत कळंबमध्ये. तर सगळ्यांचाच पुन्हा आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. या लवकर लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा सगळ्यांनी. या पटापट पटापट. सर्वांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा. प्रमोद दादा, आता शिवाजी जयंती आली आहे ना 19 तारखेला, खूप छान जयंती असते, कळंब आहे. <coughs> कळंबमध्ये खूप छान जयंती असते. चला लवकर लवकर या लाईक मध्ये, आपल्या लाईव्ह मध्ये या, लाईक कमेंट करा सर्वांनी.
हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर. लाईक कमेंट करा पटापट पटापट सर्वांनी. ओके ताई, मी जातो जातो आहे, घरी पाहुणे आले आहेत. हो हो, चालतंय दादा, thank you, धन्यवाद आपल्याला टाइम दिल्याबद्दल. या, तुम्हाला वेळ मिळेल तवा. या लवकर लवकर बाकीचे सर्वांनी. चला बाबा, मी बी जाते आता, बाय बाय. आपले युट्यूब फॅमिली सगळे गेले, बाय. क्रांतिकारी जय भीम सर्वांना. चला, मी पण लाईव्ह स्टॉप करते आता, आपली युट्यूब फॅमिली पण चालली. बाय बाय, मी जात आहे. चालते चालते चालते, काळजी घ्या, काळजी घ्या. मी पण जाते आता, मी पण लाईव्ह बंद करते. या लवकर लवकर, पटापट पटापट. आता जे लाईव्ह वर आहे त्यांनी लाईक कमेंट करा. तुमची लाईक येत नाही आणि कमेंट येत नाही. या शिशीहून खाली या. Welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. लाईक कमेंट करा सर्वांनी, या लवकर लवकर.